उत्साह आणि उत्साह मंडळी ना आपल्याला खूप साऱ्या मोठमोठ्या ध्येयांपर्यंत घेऊन जातो.
डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट आम्ही येऊन डायरेक्ट इकडे आलोय गडावरती.
उत्साह महत्त्वाचा आहे. उत्साह हां, जर स्फूर्ती उत्साह असेल ना तर तुम्ही मोठे मोठी ध्येय पण पार करू शकता. सूर्य आपल्या बरोबर डोक्यावर चालला आहे मंडळी, तुम्ही पाहू शकता. हे बघा, सूर्य इथे डोंगराला टच झालेला दिसतो, एवढ्या उंच आपण आहोत. हे बघा मंडळी, अस्सल रानातली रानचिवे आणि आपली मंडळी ते आता काढतायत.
निवडणार.
आणि खूप कसरतीचं काम आहे ॲक्च्युली. इथून उतरून खाली आपल्याला तिथे ध्वजारोहण करण्यासाठी जायचं आहे. आणि हे बघा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. आणि खाली जे दिसतंय ना ते मंदिर आहे, ज्या ठिकाणी देवींची माऊलींची आपल्या प्रतिष्ठापना झाली. हा असा दगड आहे प्लेन, आणि हा दगड जो आहे ना दगडावरती बरोबर थांबला आहे. आणि खाली पूर्ण अशी दरी आहे, खोल अशी दरी, नजर पण आपली पोचत नाही. आणि छोटी छोटी घरं दिसतात बघा तुम्हाला. आणि बरोबर डोंगराला टच झालेला असा सूर्योदय. हा बघा सूर्य दिसतोय तुम्हाला. हे बघा, इथून आपल्याला जायचं आता खाली. हा चला आता आपण खाली जाऊ ध्वजारोहण करण्यासाठी. माऊली जे प्रकट झाले आणि आपण चाललो आता बसून बसून. हे बघा,
नाही नाही, हॅलो, अरे आपल्याला माहिती आहे, तो म्हणतो मी
तर कोकण ते मुंबई. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत माऊली जिथे प्रकट झाल्या त्या ठिकाणी पाषाणावरती. चला ध्वजारोहण करून चाललं आहे माऊलींचं, पूजा वगैरे केली आपण.
माझ्या इकडे तुमका किरकोळ लागले. जॅकेट घालून यायचं, जॅकेट ते काय जे काय लागतं ना, तर ते जाळू सारखं वाटतं.
आणि एकदम उंच असं शिखर आहे हे. जर पाय इथून घसरला तुम्ही पाहू शकत असाल तर सरळ खाली.
धारा तरी पडल्या त्याचा का?
कोण कोण आहे तिकडे?
एक आणलं तरी चार खाली गेले.
एकदम उंच शिखर. तुम्हाला वाटत असेल मी झाडावरती आहे, पण तेवढं तसं उंचच आहे. बघा, झाडावरती नाही, मी जमिनीवरतीच आहे. शिखर एकदम उंच आहे.
आता नाही बसायचं, चला.
हे चला उठा, चला.
नेक्स्ट टाइम लगेच बसणार.
कढीपत्ता वगैरे जमा केला नाही सगळ्यांनी.
आणि मंडळी, आत्ता आपण आलो आहोत बरोबर सह्याद्रीच्या टोकाला आणि अजून थोडं आपल्याला वरती जायचं आहे, कारण हे जे टोक आहे ना सह्याद्रीचं सर्वात उंच शिखर आहे आणि त्याच्यावरती माऊली प्रकट झालेले आहेत. तर हे बघा गावले, आता चाकरमानी जे आहेत मुंबईवरून आले आहेत त्यांना चांगलाच दम लागलेला आहे, तरी पण उत्साह आणि उत्साह मंडळी ना आपल्याला खूप साऱ्या मोठमोठ्या ध्येयांपर्यंत घेऊन जातो.
आणि डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट आम्ही मुंबईवरून येऊन डायरेक्ट इकडे आलोय गडावरती.
उत्साह महत्त्वाचा आहे. उत्साह हां, जर स्फूर्ती उत्साह असेल ना तर तुम्ही मोठे मोठी ध्येय पण पार करू शकता. हा ये ये
पोपडता घे.
येवा.
हा ये. ती कुठे आपली? तुला सांग ना तिला ये म्हणून सांग.
आणि हे आमच्या गावाचे तडफदार नेतृत्व, युवा नेतृत्व योगेश सावंत, गावी आणि मुंबईत दोन्ही पण ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्ह दिसणार.
योगेश सावंत.
अजून मंडळी पाटणं येत आहे. चाकरमानी जरा जरा थकलेली आहेत पण स्फूर्ती जबरदस्त आहे. चला पुढे जाऊया.
म्हणून मी तुला म्हटलंय, मी कन्फ्युज झालोय. विशाल येतोय, आपल्या विशाल येऊ शकत नाही. आहे तू लागलो होता का? फक्त 5 मिनिटं पण नाही थांबत.
सूर्य आपल्या बरोबर डोक्यावरती आला आहे मंडळी, तुम्ही पाहू शकता. हे बघा, सूर्य इथे डोंगराला टच झालेला दिसतो, एवढ्या उंच आपण आहोत.
वर या.
काठी पाहिजे तर नाही घेऊ ना.
हे बघा मंडळी, अस्सल रानातली रानचिवे आणि आपली मंडळी ते आता काढतायत.
थोडं निवडणार.
एवढं हलकं असतं ते कशावर आता?
<laughs>
मग बरं झालं ना, वर येऊ मग वाटे करून.
हे रान बांबू आहेत रानातले.
काय तिथे बसतच थंय.
सावकाश सावकाश, मी आता पडलं असं.
काठी कोणा घेऊया?
हा पार्टी मी देते ना डाळ भाताची मंदिरात.
दुपारी
दुपारी हो,
बसून सगळे.
बसून निवांत फक्त बसायचं आपण.
तुमच्या पण आहे, तुमचा टेबल आहे ना.
हा होय काय? ते काय ॲडिशनल कोणी आणलं काय?
हा, आणि हा बघा फॅमिली, मित्रमंडळी, आता आपल्याला ना इथून सूर्य दिसायला लागलेला आहे. दम लागलाय जरा, सॉरी, एवढा मोठा गड चढून सह्याद्रीचा. आता आपण आलो ते एकदम टोकाला आणि इथून पण आपल्याला थोडंसं एकदम कड्यावरून असं जायचं आहे. हे बघा आपले मित्रमंडळी जरा दमलेले आहेत, जरा काय चाकरमानी, हे बघा खूप दमलेले आहेत आणि मागून येत आहेत.
हा आहे, पाठोपाठ आहे आम्ही.
बघा, एवढी पिशवी खालून घेऊन आलो मी, खालना घेऊन येले एवढी पिशवी.
काय त्याच्यात काय आहे?
काय हा हा पाणी.
काय म्हणजे पाण्याची बॉटल आहे दोन दोन.
अल्पोपहार, चला अल्पोपहार. चला मंडळी, आता आपण जाऊ ध्वजारोहण करायला माऊलींचं. आणि असा अनुभव तुम्हाला फक्त कोकणात येणार आहे.
Finally we reach.
हो, सूर्याचा प्रकाश सकाळ खाली नाही.
हा हा, आणि एकदम टोकाला आलेलो होता मी सह्याद्रीच्या उंच शिखरावर.
थांब थांबे, पडशील.
असं इथून गाव वगैरे बघा आपलं एकदम छोटं छोटं दिसतंय. त्या साईडचं जे पर्वतरांग आहेत पूर्ण एकदम कुर्ली डॅम समोर जो आहे तो मोठा डॅम आहे, कुर्ली डॅम.
थांबे थांबे, मस्करी करू नका आता, मस्करी करू नका.
हय, तू व्यवस्थित कोण राहिलो असतो.
ए, मस्करी करू नका आता अजिबात.
हा, म्हणून तो पडला ना.
आम्ही हात पकडतो आता, आता मस्करी करू नका. ए, तुम्ही पुढे
हे सावकाश पाय सावकाश लावा, पडल.
आता पाय.
हे बघा मंडळी, एकदम उंच शिखरावरती सह्याद्रीच्या टोकाला. हे पाय सरळ सांभाळून लावा, पाय घसरला ना इथून.
अभि, खालून उतरून ये, तू खाली उतरून ये, तिथून खालून ये. तुझे बॉटल इकडे दे अजित, ते दे इकडे बॉटल. आणि ते दगडीवर नाही, ते मध नाही, खोलात नाही, त्या खोलात.
हा एक नंबर मंडळी, कोकणातील पर्वतरांगांचा थरारक अनुभव. आणि या सह्याद्रीचं उंच असं शिखर तुम्ही पाहू शकत असाल. खाली एकदम खाई आहे खोल अशी, आणि इथून आपल्याला पूर्ण गाव दिसतंय, समोरच्या पर्वतरांगा दिसत आहेत. आणि इकडे आपले गाववाले माऊलींच्या गडावरती ध्वजारोहण करण्यासाठी इथून आपल्याला सांभाळून जायचं आहे, पाय घसरलं ना. आणि हे बघा इथे माऊलींची प्रतिष्ठापना झाली, तिथे जत्रोत्सव असणार आहे ना, तर ते मंदिर इथून आपल्याला पूर्ण दिसतंय. मी तुम्हाला खालून पण दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आपण वरती जाणार आहोत ध्वजारोहण करण्यासाठी. ते बघा आपल्याला तिथे जायचं आहे.
काय लागतं नाही मला.
ना, आधी गाणं हल्ला का?
आता इथून आपल्याला
पुढचा पाठचा.
तो खाई गेलो, तो कसं काय गेलो झेंडा लागलो थंय?
हा जो भाग दिसतोय, हा पर्वताचा भाग जो दिसतोय ना डोंगरातला, इथून असं उतरून आणि खूप कसरतीचं काम आहे ॲक्च्युली.
हा तो जाता कोण थंय?
इथून उतरून खाली आपल्याला तिथे ध्वजारोहण करण्यासाठी जायचं आहे. आणि हे बघा
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. आणि खाली जे दिसतंय ना ते मंदिर आहे, ज्या ठिकाणी देवींची माऊलींची आपल्या प्रतिष्ठापना झाली. तिथे देवी शुक नदीच्या किनारी थांबल्या. ते मंदिर इथून तुम्हाला दिसत आहे आणि बरोबर वरती आता आपण आलो.
तुम्ही माझ्या विलास कसे पुढे रे? ए ए पोपट, तुम्ही विलास कसे वरती? कोण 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 विलास?
हा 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 एक विलक्षण थरारक अनुभव.
थांबा चौकात ये सुदेश, शूटिंग करताना लक्ष ठेवा तुम्ही.
तू आधी घट पुरा नाही तर थरारक करशील आमचा.
नाही तर थरार डायरेक्ट खाली जाशी.
हे आता तरी घे ना, ह्या घे ना,
ए बाजूराव वाटेल तू आता घेऊ काय? आता तिकडे लागणार
तू चालशील बरोबर.
मस्करी करू नका.
येतोस का खाली? हा
अंदाजे पहिली काढून
मंडळी, तर आता आपल्याला इथून जायचं आहे खाली माऊलींच्या गडावरती ध्वजारोहण करायला.
अरे इथं मूळ स्थानी आलेला होता.
इथे माऊली प्रकट झालेल्या.
एक छोटा एक मोठा आहे.
हे बघा, हा असा दगड आहे प्लेन आणि हा दगड जो आहे ना दगडावरती बरोबर थांबला आहे आणि खाली पूर्ण अशी दरी आहे, खोल अशी दरी, नजर पण आपली पोचत नाही आहे.
आहे ती बघ ती लाल पिशवी थांब, ती लाल पिशवी मध्ये ते आहे बघ सगळं. नारळ बी सगळं ती लाल
आणि छोटी छोटी घरं दिसतात बघा तुम्हाला, उंच पर्वतरांगा.
त्या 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 आपली ती त्या तिच्या हातात होती ना ती. ए बाय, ती लाल पिशवी होती तुझ्या हातात, ती प्लॅस्टिकची कोणाला दिलं?
हे बघा खोल असं शिखर आहे, इथे वरती पण पर्वतरांग आहे ते बघा.
माझ्या पाठी आहे बघ, ह्याच्यात हे पिशवी घेऊन जावा. हे दोन दोन कसं आणत?
म्हणजे माका जमणार नाही म्हणून त्याच्याकडे दिलं आणि तू मला दिलं.
नाही, ही पिशवी दे.
का खरी घेतील ते तू नाही येणार.
आणि बरोबर डोंगराला टच झालेला असा सूर्योदय. हा बघा सूर्य दिसतोय तुम्हाला.
हे खालना काठ बांबू तो हे बरा
बाळा मोबाईल घे.
हे बघा इथून आपल्याला जायचं आता खाली.
खालना बांबू तोडून ह्या बारका त्याला काळे गाठीवर.
हा
थांब ते बघू आपण.
हा
तू जा, तू मोठा लाग.
हे बघा,
अरे मग नारळ पाणी घालून टाकून
हे एक अलौकिक अनुभव आणि हे चमत्कारिक पण तुम्ही म्हणू शकता. दगडावरती दगड, हा बघा हा जो दगड आहे ना दगडावरती थांबलेला आहे
संदेश काय तो काय करताय? आहे बघ, माझ्या मोबाईल कसं.
शेवटचं पाणी पिऊन घे.
स्थिर. आणि हा माऊलींचा जे आहे माऊली इथे प्रकट झालं, तर आपण तिथे ध्वजारोहण करायला जाणार आहोत.
इलस तर इलस, नाही इलस तर आपलं बिन पाण्यात जाताना झाकण
तर आता आपण इकडे चप्पल काढलेली आहे आणि खाली चाललो होतो. बघा एकदम पूर्ण आपण सह्याद्रीच्या शिखरावरती टोकावरती. आणि इथून आता जे तुम्हाला खाली माऊलींचं पाषाण दिसतं आहे, जिथे माऊली प्रकट झालं तिथे आपल्याला जायचं आहे. तर आपण तिकडे जाऊ आणि इथून जाण्याचा एक थरारक अनुभव आहे. आणि मी तुम्हाला बोललेलो तुम्हाला माऊलींची आख्यायिका थोडी संक्षिप्त याच्यामध्ये सांगतो आहे, ठीक आहे. तर इथे माऊली प्रकट झाल्या ते हे ठिकाण सह्याद्रीच्या उंच असं टोकावरती तुम्हाला पाहायला मिळतं. तर आख्यायिका अशी सांगितली जाते की त्यावेळी गुरवीन जी आपल्या माहीर वसनी जे बोलतात, आता ओटी भरण्यासाठी येतात, तर गावातली गुरवीन इथे देवीची पूजा अर्चा करण्यासाठी यायची या डोंगरावरती जिथे माऊली प्रकट झाल्या. आणि कालांतराने वृद्धापकाळामुळे तिला वरती येऊन माऊलींचं दर्शन घेणं कठीण जाऊ लागलं. तर तिने माऊलींना यथार्थ भावनेने आवाज दिला, हाक मारली की माऊली आता मला वरती यायला जमणार नाही, तर तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी मी खाली येतो आहे. तर अशा प्रकारे माऊली तिच्या मागून खाली येऊ लागली त्या गुरुबीन माऊलींच्या मागे. तर माऊलीने एक अट दिली होती त्यावेळेला की कितीही काही झालं मी तुमच्या मागून येते, तर मागे वळून पाहायचं नाही तुम्हाला. तर माऊली मागे आणि गुरुवीन पुढे अशा प्रकारे माऊलींचा तो प्रवास चालू झाला खाली. आणि शुक नदीच्या किनाऱ्यावरती बरोबर मोठा, आणि जेव्हा माऊली इथून निघत होत्या ना, जेव्हा ह्या गडावरून खाली, तर मोठा विजांचा कडकडाट झाला, दगड धोंड्यांचा आवाज आणि मोठमोठ्या गर्जना. तर जेव्हा शुक नदीच्या किनारी गुरुवीन गेली तेव्हा तिने मागे वळून पाहिलं, तर तिने त्यावेळेला माऊलींची अट मोडली. तर त्यामुळे माऊली जी शुक नदी आहे त्या शुक नदीच्या किनाऱ्यावरती स्थिर झाली आणि तिथे माऊलींची मग प्रतिष्ठापना करण्यात आली. माऊलींचं जे मंदिर आहे ते पूर्णपणे नवसाचं असून माऊलींच्या गाभाऱ्यातील बहुतेक सर्व सामग्री ही नवसाची आहे. आता ग्रामस्थांनी मंदिराची पुन्हा उभारणी केलेली आहे, पण मंदिर आणि हे आजूबाजूचा परिसर हा एकदम सुबक आणि नवसाला पावणारी वेताई देवी आहे माऊली, म्हणून माऊलींची खूप ख्याती आहे. तर आजही पंचक्रोशीतील जे महिला वर्ग आहे, ज्या माहेर वसनी सासर वसनी, या सर्व पौष महिन्यातील पाचही मंगळवार माऊलींची ओटी भरण्यासाठी येतात. ते पण आपण दाखवणार आहोत खाली जत्रोत्सवात की भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि शेवटच्या मंगळवारी इथे पूजा घातली जाते माऊलींची आणि जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य असा जत्रोत्सव भरवला जातो. तर आपण तिथे तेथील सर्व आयोजन, त्याचप्रमाणे माऊलींचं दर्शन पण आपण करणार आहोत. आणि पंचक्रोशीतील जी भक्तगण माहेरवसनी सासरवसनी ज्या ओटी भरण्यासाठी येतात त्यांना पण आपण भेटणार आहोत. चला तर मग आता आपण जाऊ खाली ध्वजारोहण करायला आणि नंतर आपण ज्या ठिकाणी माऊली प्रतिष्ठित झाल्या, तुम्हाला संक्षिप्त स्टोरी मी सांगितली आहे, पौराणिक कथा जी आहे, आख्यायिका. चला तर आपण जाऊ खाली. चला आता आपण खाली जाऊ ध्वजारोहण करण्यासाठी. माऊली जे प्रकट झाल्या आणि आपण चाललो आता बसून बसून. हे बघा,
नाही नाही, हॅलो, अरे आपल्याला माहिती आहे, तो म्हणतो मी काय करणार, तो दिवसभर तंबाखूच गिळत असता.
तर कोकण ते मुंबई या चॅनलच्या माध्यमातून थेट कोकणातली थरारक प्रसंग, त्याचप्रमाणे प्रसिद्ध देवस्थाने, पर्यटन स्थळे आणि बरंच काही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत खास आपल्या फॅमिलीसाठी.
अरे लय बारीक दिसतोस लय, एकदम मुंगी. तुमका आम्ही दिसता समोरच आहोत.
तर
झेंड्याच्या वर बघ, झेंड्याच्या वर.
व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हा, पिवळं टी शर्ट त्यांचा. हा हा हा,
हा बघा झेंडा कसा फडकतोय.
होय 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 होय. तुमका योग काय झालेला रे? तुमका योग काय आलेला? व्हाईट शर्ट घातला ना वाटतं कुणीतरी एका.
ए आद्या झाला काय? ए चिकू सावकाश आहे पाठी.
तर मंडळी
अगरबत्ती काय लावले तेवढी?
इकडे आहे.
आता आपण आलेलो आहोत
बरं, तिकडे काय वाटेत लावून ना.
माऊली जिथे प्रकट झाल्या
वटच नाही का त्याला याच्यात लाव दगडा.
त्या ठिकाणी पाषाणावरती.
कोण नारा?
कोण नारळ?
अरे नारळ हय ठेवला त्यावरती, खाली ठेवता ना.
मग आता यंदा वर ठेवलं.
यंदा वर.
अरे खालीच ठेवतात ह्याच्यात.
पुढच्या वर्षी तू येईल की खाली ठेवलं. दर जा खाली घेऊन जा.
आणि ते जाऊन फोड.
चल खाली जाऊया. हय नको, हय नाही केलेलं आपण.
चल कशा हो युट्यूबवर पण वर येलो.
नको, हे खाली खाली केलेलं आपण दरवर्षी खाली करतो आपण, इथं नको.
खाली खाली
बरं चल मग आपण खाली जाऊया. ये
चल हे खाली घेऊन जा.
तुम्ही फोडून यावा या सगळा खाली घेऊन जाऊन मी बांधतो
या
खाली आपण सगळं
तिथं.
बांधतो तुम्ही खाली.
बत्ती वगैरे लावतो ना.
नारळ फोडू का ना बाकी पूजा.
आणि आपले गाववाले आणि
जातानाच करू ना तिथे पाहिजे तर. हा.
काढून जागा आहे ना
चाकरमनी उत्स्फूर्त प्रतिसाद माऊलींच्या दर्शनासाठी गडवरती चढून आलेले आहेत आणि इथे
अरे जाता जाता आपण अगरबत्ती घे चार त्याच्यात ना.
अगरबत्ती दे.
चालू आहे आपली पूजा अर्चा.
थांब ठेवतो नारळ.
नारळ.
आणि इथून माऊलींना आपण साकडे घालणार आहेत की दरवर्षी अशाच प्रकारे सर्व चाकरमानी गाववाले मिळून इकडे येऊन यथाशक्ती पूजा अर्चा करून घ्यायची आहे.
तू दम खा दे, दम खा नाही.
दम दम लागल्या सोडून सोडून.
नाही तर त्याच्यात
हा ते पण टिळो गया.
बोला प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर जलपती भूपती परस्त्रीला माते समान मानणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
वेताई मातेचा
विजय
रवळनाथ महाराज की. आमच्या देवांची पण नाव आहे.
जय आई वेताई माऊली.
तरी विशाल नाही या. नाही ते एक सेल्फी
खय लाईव्ह चालू आहे तुझा?
नाही ब्लॉग.
या ब्लॉग आहे, लाईव्ह वरना चालू होता.
ओके, आम्हाला सांगून टाका.
दिसणार चॅनलला कोकण ते मुंबई.
तू एक काम कर संदेश.
तर आता मालवणी पद्धतीत गाराणा घालूच आहे, माऊलीसाठी साकडं घालायचं आहे की जत्रोत्सव माऊलींचा चालू झाला आहे. तर सर्व सालाबादप्रमाणे याही वर्षी तर सर्व आपले गाववाले सर्वांनी खाली यावं लवकरात लवकर.
या बेल बाजू राहून दे.
तू गारा नाही.
येता देवी माझी आई, यथाशक्ती तुझी सेवा केला, माझ्यासाठी दिला होती आणि तुझी सेवा केला होती, ती मान्य करून घे.
होय होय
होय माझ्या आई.
आणि मुंबईपासून आहे गाववाल्यांपासून सगळ्यांका सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव आणि सगळं मान्य करून घे व्यवस्थित सगळा जो कार्यक्रम आहे तो पार पाडून घे आणि सगळ्या लहान मुलांका आणि येण्याची इच्छा होऊन दे सगळ्यांका आणि सगळ्यांका सुखात आनंदात सुखरूप ठेव.
दरवर्षी या बाळगोपाळांका तुझ्याकडे येण्याची इच्छा होऊन दे.
जे ह्या वर्षी नाही इले ते पण येऊ दे.
येता देवी माते तुझा
त्यांचं लगीन लावलंय.
जे ह्या वर्षी नाही इले ते पण पुढच्या वर्षी येऊ दे महाराजा.
होऊन दे आणि सगळ्यांना
फोड फोड आता, चल फोड.
फोड.
अशीच इच्छा दे.
फोडतोय फोडतोय गुरव मी ना नाही, गुरव बनवला तू गावच्या पाहुण्या.
तुझ्याकडे आता तू दिलेलो हा.
तू पोयता मागे लावशील बघ मला तरी.
तू लावणारच आहे.
असं असं इकडे सगळीकडे फिरता गोल घेऊन.
मी माझ्या ढुंगणाच्या मागण्या फिरतात त्याच्या.
तुझा कापूच्या आधी आमचा कापून जाय.
त्यांच्या नाव माझे नारळ थोडं फोडता बरोबर हा
अरे वा.
पाच
पाच
त्याच्या आधीच
पुडी ठेवतोय तिकडच्या
पुढे ठेव.
नारळ का.
इथल्यो वळ्याच्यो, त्या वळ्याच्यो पाच पुडी ठेव.
हा ते ठेवतोय
पी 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 डायरेक्ट पी ना.
ए पिवता नसता.
तो उडून झाला.
उडून झाला ना.
चालतं चालतं.
आंघोळ नाही
याला तेवढं
पिऊ खावा तीर्थ आहे ना त्या.
केलेलं त्यांच्या अंगावर मारतात.
त्यांचे धोंडे मारू गोय.
मोबाईल किती
मी पण नाही शेंडीच्या ह्याच्यात ना
त्याच्यातलं ठेव बापू आता, शेंडीच्यातलं.
त्या ससा गुरुवाचा नाही का साजरा?
इकडे कोण गुरु आहे की काय वरती?
नाही, शिराळकरांचं बघून बघून झालेला ना त्या सगळ्या.
गोडी गोडी.
काय कोंबडी खाऊ काय मस्त ते बुधवार रविवार.
पहिले वरवे पण इकडे तेच होते ना वरचे पूजा करू.
काय कोण?
चला आता आपली गावची मंडळी गड चढतायत, मित्रमंडळी. पुन्हा आपण चढून आता ध्वजारोहण केलेलं आहे माऊलींच्या गडावरती. आणि हे बघा, एक थरारक आणि विलक्षण अनुभव कोकणातील माऊलीगड सफर श्री वेताईदेवी आई माऊलींचा जत्रोत्सव जल्लोषात आणि उत्साहात आज साजरा होणार आहे. त्यासाठी आपण ध्वजारोहण केलेलं आहे आता. आणि आपण चाललो आहोत पुन्हा खाली माऊलींच्या मंदिराकडे.
माझ्या फोन ठेवा आधी. वाळू गेलो नाही तर खूप लागला तुका.
आणि हे शिवभक्त गड ट्रॅकर बापू भोसले बघा कसे गड चढतायत. प्रॅक्टिस आहे त्यांना गड चढण्याची. आतापर्यंत 47 गड त्यांनी सर केले आहेत आणि पुढे जाणार आहेत ते. हे कुठल्या गडावर जाणार आहे? कळसुबाई शिखर गड. चला ध्वजारोहण करून चाललं आहे माऊलींचं. पूजा वगैरे केली आपण ज्या ठिकाणी माऊली प्रकट झाल्या. तर आता इथून आपण जाणार आहोत खाली ज्या ठिकाणी माऊलींची प्रतिष्ठापना झाली. तर मंडळी फायनली माऊलींचं दर्शन करून ध्वजारोहण करून आम्ही चाललो आहोत खाली आता परतीच्या प्रवासाला मंदिराकडे. पाहू शकत असाल, हे बघा सर्वांच्या हातामध्ये रान बांबू आहेत जे आपल्याला कोकणातल्या जंगलात पाहायला भेटतात. हे बघा, आणि त्याचा आधार घेऊन आपण चाललो आहोत परतीच्या प्रवासाकडे. आणि चढणं जेवढं कठीण असतं तेवढंच तुम्हाला माहीत असेल उतरणं पण खूप कठीण असतं. तर अशा प्रकारे बांबूचा आधार घेत घेत, हा बघा बांबू आहे रानशिवा, त्याचा आधार घेत घेत आपण चाललो आहोत खाली. तर घरी जाऊया, फ्रेश होऊया आणि नंतर मंदिराकडे जाऊया. तुम्हाला पूर्ण तिथलं लाईव्ह दाखवणार आहे मी. अगदी कोकणातल्या पारंपरिक लोककलेपासून ते कोकणातल्या पूर्ण जत्रोत्सवापर्यंत.
थेट तुमच्यापर्यंत लाईव्ह कोकणातल्या वेगवेगळ्या परंपरा, पारंपरिक जत्रोत्सव, पारंपरिक दशावतारी नाट्यमंडळ सर्व काही आपल्याला ह्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तरी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दम लागला.